हाय फ्रेंड्स, आज आपण कोणत्याही प्रकारच्या यंत्राचा, मिक्सरचा किंवा ब्लेंडरचा वापर न करता साजूक तूप तयार करणार आहोत. चला रेसिपीला स्टार्ट करूयात. तर मी ते रोज 3 पाव गाईचं दूध घेत असते. गाईचं दूध थोडं पातळ असतो, त्यामुळे साय थोडी कमी निघते. तर गरम करून थंड झाल्यानंतर अशा पद्धतीने साय काढून ठेवायची आहे. साय तशीही मुलांना आवडत नसते, त्यामुळे आपण त्याचं तूप तयार करू शकतो घरच्या घरी. तर मी इथे 25 दिवसाची साय जमा करून ठेवलेली होती आणि ती एवढी जमा झालेली आहे, पाहू शकता. आणि ही जमा केलेली साय मी फ्रीजमध्ये न ठेवता फ्रीझरमध्ये ठेवलेली होती, त्यामुळे वास येत नाही. तुम्ही जर 7 ते 8 दिवसाची साय जमा करत असाल तर फ्रीजमध्ये ठेवली तरीही चालेल, परंतु 20 ते 25 दिवसाची साय ही फ्रीझरमध्येच ठेवावी, त्यामुळे वास येत नाही. आणि तूप बनवायचं असेल तर 7 ते 8 तासा अगोदर आपल्याला फ्रीझरमधून बाहेर काढून ठेवावी लागते, म्हणजे नॉर्मल टेम्परेचरमध्ये साय येऊन जाईल. आता आपल्याला ज्यामध्ये तूप कळवायचं आहे त्याच भांड्यामध्ये मी सर्व साय काढून घेणार आहे. आपल्याला इथे जास्त भांडेसुद्धा चिकट करायचे नाही. जर तुम्ही सायला दह्याचं विरजण लावत असाल तर ज्या वेळेस आपण फ्रीझरमधून काढून ठेवतो त्यावेळेस विरजण लावलं दह्याचं तरीही चालेल, तोसुद्धा तूप खूप छान तयार होतो. जमा झालेली सर्व साय ज्या भांड्यामध्ये तूप कळवायचं आहे त्या भांड्यामध्ये मी काढून घेतली. आता याच भांड्यामध्ये अर्धा ते पाऊण ग्लास पाणी घालायचं आहे. त्याला गॅसवरती ठेवून पाणी गरम करायचं आहे. थोडं कोमट करून घ्यायचं आहे पाणी, एकदम जास्त उकळून घ्यायचं नाही आहे. आपल्या बोटाला सहन होईल तेवढंच पाणी गरम करायचं आणि गरम झालेलं पाणी सायवरती टाकून घ्यायचं. आता व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे सर्वात अगोदर साय आणि सर्व पाणी. सर्व साय आणि पाणी एकजीव झाल्यानंतर आपल्याला डाळघोळणी घ्यायची आहे, ज्याला आपण रवीसुद्धा म्हणतो. ती तर सर्वांच्याच घरी उपलब्ध असते. तर त्याच्या सहाय्याने आपण लोणी वेगळी करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने एकजीव करून घ्यायचं आहे. इथे ब्लेंडरची आवश्यकता पडणार नाही किंवा मिक्सरचा सुद्धा वापर करायचा नाही आपल्याला. कोणत्याही यंत्राचा वापर न करता आपण लोणी वेगळी करून घेणार आहोत. तर ही प्रोसेस आपल्याला कमीत कमी 5 मिनिटं करून घ्यावी. मी इथे व्हिडिओ जास्त स्किपसुद्धा केलेला नाही, पूर्णपणे दाखविण्याचा प्रयत्न केला. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे, जास्त भांडेसुद्धा खराब होत नाही आणि पटकन लोणी बाहेर येतो. तर पाहू शकता हळूहळू त्यामधून पाणी निघायला लागलेलं आहे. म्हणजे आपण साय काढताना जो दूध राहतो तोच इथे वेगळा होत असतो आणि साय वेगळी होत असते. तर पाहू शकता दूध थोडं बाहेर निघायला लागलेलं आहे. तर आणखी एकदा एकजीव करून घ्यायचं, संपूर्ण लोणी एकदाच काढून घ्यायचं आहे.
इथे सायपासून लोणी वेगळी करत असताना म्हणजे हे एकजीव करत असताना सायचे टेक्स्चर 2 ते 3दा चेंज होत असतं, एकदम घट्ट होतं अगोदर आणि मग नंतर त्यामधून दूध रिलीज व्हायला लागतो. तर पाहू शकता एकसारखं मी ढवळत आहे. तर 4.5 ते 5 मिनिट होत आहेत आणि याचं टेक्स्चर एकदम चेंज झालेलं आहे. तर पाहू शकता संपूर्ण लोणी वेगळं झालेलं आहे. आता जी दाळघोळणी आहे ती एका साईडला ठेवायची आहे, त्याच भांड्यामध्ये ठेवायची ज्यामध्ये आपण साय साठवून घेतलेली होती. आणि हाताच्या साहाय्याने सर्व लोणी वेगळा करून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामधून दूध सर्व पिळून घ्यायचं आणि एका भांड्यामध्ये गोळे ठेवायचे. सर्व पिळून काढायचं आहे त्यामधून आणि त्याच भांड्यामध्ये ठेवायचं. इथे आपण भांडेसुद्धा जास्त खराब करणार नाही आहोत, पाहू शकता तुम्ही इथे. अशाच पद्धतीने सर्व गोळे पिळून काढल्यानंतर हा जो दूध राहतो तर तो दूध आपण वापर करणार नाही आहोत, तर हा फक्त झाडाला टाकायचा आहे, कारण भरपूर दिवसाचे दूध असतो. त्यामुळे तुमच्या घरी किंवा आजूबाजूला जर कढीपत्त्याची झाडं असतील तर त्यामध्ये घालावं, खूप छान वाढ होते कढीपत्त्याच्या झाडाची. आता याच कढईमध्ये स्वच्छ पाणी घ्यायचं आहे आणि या पाण्यामध्ये सर्व लोण्याचे गोळे धुवून घ्यायचे आहे व्यवस्थित असं, आणि धुवून त्याच पाण्यामध्ये आणखी पिळून ठेवायचं आहे. सर्व लोणी व्यवस्थित असं धुवून घेतल्यामुळे तुपाला वाससुद्धा येत नाही आणि छान तूप तयार होतो. तर अशा पद्धतीने सर्व लोण्याचे गोळे मी काढून घेते. सर्व गोळे काढून झाल्यानंतर आणखी हा पाणी फेकून द्यायचं आणि यामध्ये दुसरं पाणी घेऊन यामध्ये सुद्धा लोण्याचे गोळे धुवून घ्यायचे आहेत. अशाच पद्धतीने 2 ते 3दा मी लोण्याचे गोळे व्यवस्थित जोपर्यंत पाणी शुद्ध येत नाही तोपर्यंत धुवून घेणार आहे. तर रवीला लागलेलं सुद्धा सर्व काढून घ्यायचं आहे आणि हे सुद्धा गोळे छान पिळून त्या भांड्यामध्ये ठेवायचं आहे. तर पाणी एकदम साफ आलेलं आहे. आता याच कढईमध्ये मी सर्व गोळे काढून घेणार आहे. इथे सुद्धा काही लोणी लागलेला आहे. इथे सर्व गोळा मी काढून घेतला आणि गॅसवरती ठेवायचा आहे गरम होण्यासाठी. तर गॅसची फ्लेम हाय करायची आणि हाय फ्लेमवरती तूप कडवून घ्यायचं आहे. 2 ते 3दा लोणी धुतल्यामुळं तुपाला वास येत नाही आणि जो उरल्यानंतर भाग राहतो तूप कडविल्यानंतर खाली तो सुद्धा जास्त निघत नाही. तर अशाच पद्धतीने तूप मी कडवून घेणार आहे. यामध्ये जर तुळशीचे पाने असतील तर ते घालावी, खूप छान स्मेल येतो तुपाला. तर माझ्याकडे भरपूर तुळशीची झाडं होती तर मी इथे काही पानं वापरलेली आहेत आणि हाय फ्लेमवरती छान असं तूप कळवून घ्यायचं आहे. ढवळत राहायचं आहे जेणेकरून ते खाली लागणार नाही. लोणी छान गरम झालेलं आहे. आता याला उकळी येईल.
पाहू शकता मस्त असं तूप बाहेर निघायला लागलेलं आहे, म्हणजे कळायला लागलेलं आहे तूप. काहीही वेळ लागत नाही, पटकन झटपट तयार होतो साजूक तूप. आणि घ्यायला गेलं तर 1000 ते 1200 रुपये लिटर तूप मिळत असतो आणि घरच्या घरी तयार केलं तर छान पद्धतीने आणि गॅरंटेड तूप तयार होतो. तर पाहू शकता कळायला लागलेलं आहे आणि जी साठलेली बेरी असते ती सुद्धा जास्त निघालेली नाही. छान कळू द्यायचं आहे आणि रवीला लागलेलं सुद्धा सर्व निघालेलं आहे. पाहू शकता लोणी काहीही चिकटलेलं नाही. तूप आपल्याला छान कळवून घ्यायचं. जे बेरी उरलेली आहे त्याचं थोडं डार्क कलर आलं की गॅसची फ्लेम बंद करायची आणि थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यानंतर त्याला डार्क कलर येतो, म्हणजे छान शिजलं जातं. तर पाहू शकता थंड झाल्यानंतर आपण आता गाळून घेऊया. बेरी आहे जी डार्क कलर झालेला आहे आणि खाली जाऊन चिकटलेली आहे. तर एका भांड्यामध्ये मी सर्व तूप गाळून घेणार आहे. बेरीचा कलर थोडं डार्क येऊ द्यायचं आहे, नाहीतर ते व्हाईटच राहतो जास्त आणि तूप थोडं खराब होऊ शकतं. छान कडवून घ्यायचं आहे. इथे मी गाईचं दुधाचा वापर केलं त्यामुळे तूप थोडं पिवळसर झालं आणि म्हशीचं दूध जर घेतलं तर तुपाचा कलर एकदम व्हाईट येतो. तर अशा पद्धतीने सर्व तूप मी गाळून घेतलेलं आहे. यामधून सुद्धा पिळून काढायचं, इथे सुद्धा तूप थोडं राहतोच. तर इथे पाहू शकता अर्धा लिटरपेक्षा जास्तच तूप तयार झालेलं आहे आणि तेही घरगुती गॅरंटेड तूप तयार झालं. ही तूप बनविण्याची पद्धत जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच प्रकारच्या नवीन रेसिपीसह. खूप खूप धन्यवाद.